पाठीमागे जर गेलं ना तर पैसे उचलून घेऊन गेलेले आहेत ते. शासनाचं वाचलेलं नाही. शासनाने 350 कोटी दाखवलं. माझं स्पष्ट मत आहे की हा भ्रष्टाचार 5,000 कोटीच्या वरती जाणार आहे आणि त्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय हे परदेश दौऱ्यावरून आल्याच्या नंतर मी लेखी पत्र तयार करून ठेवलेलं आहे, पण तो अधिकार त्यांचा आहे. मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये जाहीर केलेलं आहे बरं का की आम्ही याच्यावरती सखोल चौकशी नेमू. तर सखोल चौकशी नेमावी आणि एका कमिशनर किंवा माननीय सचिवाच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमावी आणि याची चौकशी करावी.
आता परंतु ज्या पद्धतीने काल मुख्यमंत्री बोलत होते, त्यांचं असं स्पष्टपणे म्हणणं होतं की मुंडेंच्याच याचे आरोपी आहेत. ते राजकीय राजकीय आरोप आहेत या
माननीय, हे पहा, माझं म्हणणं असं आहे, CSC सेंटरवाले हे प्यादे आहेत.
अपव्यय केलेला आहे.
CSC centre मग एकाच तालुक्यातले CSC centre सगळीकडे कसे जातात? अहो, एक शेतकरी 8 जिल्ह्यात विमा भरतो म्हणजे म्हणजे शेतकरी डॉस नाही, दोषी मी म्हणत नाही, परंतु हे ठराविक शेतकरी आहेत. 8 जिल्ह्यात पीक विमा भरणारा शेतकरी एक शेतकरी असू शकतो का? आणि राजकीय वगैरे आरोपी नाही. माझं चॅलेंज आहे कृषी मंत्र्यांना, तुम्ही माझ्या समोर चर्चेला या, एखाद्या टीव्हीवरती या, नाही तर कुठे या, माझी तयारी.
परंतु सर, काल तुम्ही एक नवीन एक हत्या प्रकरण समोर आणलं मुंडेंचं. 2023ला परळीमध्ये ही हत्या झालेली होती.
22 नोव्हेंबर मला वाटतं, ऑक्टोबर आहे, 22 ऑक्टोबर 2023ला महादेव दत्तात्रय मुंडे या तरुण माणसाचा खून झालेला आहे आणि त्या खुनाचा अद्याप एकही आरोपी अटक केला गेलेला नाही. आरोपी सुशील म्हणून <coughs> जो आकाश पोरगा आहे त्याच्या अवतीभोवती फिरताना दिसतात.
पण आता कुठेतरी अजित पवारांवरती जबाबदारी असल्यामुळे पालकमंत्री पदासाठी आता कुठेतरी या सगळ्या गोष्टींना आळा बसेल आणि
100% आळा बसल, आम्हाला गॅरंटी आहे.
सर, काल एक नवीन CCTV footage देखील आलेला आहे, त्यामध्ये जे सगळे बाकीचे आरोपी आहेत ते देखील पाहायला मिळतात. पण पोलिसांकडून अद्याप मोठे आरोपी
नाही नाही नाही, ते गँग्स ऑफ वासेपूर, ते सगळे वासेपूर जे आहे ते सगळं हेच आहे. हेच खंडणीवाले, हेच खुनावाले आणि हेच सगळे आहेत. त्याच्यामुळं यांना सजा मिळणार.
कालच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांची भेट नाही, प्रदेशात पालकमंत्र्यांची भेट झाली का खुनाच्या प्रकरणामध्ये?
आणि या सर्व प्रकरणाची चौकशी तुम्ही करण्यासाठी काही पत्र
कुठली चौकशी? त्या महादेव मुंडेच्या ना, महादेव मुंडेंच्या खून प्रकरणामधलं मी पत्र तयार केलंय, करुणा मुंडेंच्या बाबतीतलं पत्र तयार केलंय आणि ते गणेश मुंडे जे चड्डी काढणार होते खासदारांची, त्यांच्या बाबतीतलं पत्र लिहिलंय.
परंतु सर, या सगळ्या प्रकरणामध्ये राजाभाऊ फड जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे स्थानिक नेते आहेत, त्यांना गोवण्याचा प्रयत्न केला जातो.
सांगितलं होतं स्पष्टपणे, आकानी सांगितलं होतं, महादेव मुंडेच्या प्रकरणामध्ये राजाभाऊ फड मुख्य आरोपी करा आणि आणखी 5 लोक त्यांच्या पक्षाचे नाहीत त्यांना पण आरोपी करा.
सर, संदीप मुंडे, किशोर फड, बापू आंधळे या सगळ्या सगळ्या हत्येंची मालिका जी आहे ती परळी आणि बीडमध्ये
बीड नाही, परळीत. बीड परळी सोडून हे जेवढ्या हत्या सांगितलेल्या आहेत ना, परळी सोडून फक्त पहिली हत्या ही संतोष देशमुखची झालेली, बाकी सगळ्या हत्या ह्या परळीत झालेल्या आहेत. म्हणजे याच्यावरून परळीचं वातावरण ओळखून घ्या तुम्ही.
सर, पीक विम्याच्या संदर्भात तुम्ही आक्रमक भाषण जे आहे ते विधानसभेमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये केलं होतं. राजेश विटेकर जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे आमदार आहेत, त्यांच्या सोनपेठ तालुक्यातलेच अनेक पीक विमे जे आहेत ते परळीच्या CSC सेंटरमधनं काढले गेलेले आहेत.
13,190 हेक्टर आहे एकट्या सोनपेठमध्ये, 13,190 हेक्टर आहे आणि संपूर्ण बीड परभणी जिल्ह्यामध्ये <clears throat> 40,000 hectare आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये 39,000 हेक्टर सापडले आता. आणि जे कृषी मंत्री महोदय म्हणतायत ना की 350 कोटीचाच घोटाळा झाला, हा 350 कोटीचा नाही. कृषी मंत्री महोदय, तुम्ही आता चार्ज घेतलेला आहे, टोटल डॉक्युमेंट्स पाहिजे असतील तर आम्ही डॉक्युमेंट तुम्हाला प्रोव्हाइड करतो. वाचलेलं नाही ते, जर बॅक साईड पाठीमागे जर.